अन्नाचं सेवन करा, तो पण तुम्हाला काही फरक पडणार नाही. आणि आज नव्याण्णव पॉईंट नव्याण्णव टक्के लोकांचा प्रॉब्लेम काय आहे? Blood circulation, blood circulation, oxygen, blood circulation, oxygen जर कम याची कमतरता भासली तर इम्युनिटी पॉवर खतम होते. आज कोरोना काळामध्ये भारताचा आकडा किती आहे लोकांचा, किती लोक डेथ झाले इथं माहीत आहे तुम्हाला? माहीत आहे. भारतातला परफेक्ट आकडा सहा लाख आठशे सत्याऐंशी लोक भारतातले मेले. ऑल ओव्हर एक दोन तीन कोटी किती किती लोक मेले आहेत माहीत नाही. गुगल गुगलला बघा, सर्च करा. भारतातले कोरोनानं सहा लाख आठशे सत्याऐंशी लोक डेथ झाले. ज्यांचं ज्यांचं इम्युनिटी पॉवर कमजोर होतं ते लोक मेले, ज्यांचं ज्यांचं इम्युनिटी पॉवर मजबूत होतं ते मजबूत होतं ते लोक वाचले. मला सांगा, ऑक्सिजनची गोळी कुठे बघितली का? ऑक्सिजनची गोळी आजपर्यंत, आज ह्या पृथ्वीला किती वर्ष झाले, आजपर्यंत ऑक्सिजनची गोळी कुठे आली नाही. आणि इथून पुढे पण जो पण धरतीला आला तो पण ऑक्सिजनची गोळी कुठे भेटणार नाही. कुठल्या मेडिकलमध्ये भेटते ऑक्सिजनची गोळी? नाही भेटणार पण नाही. परंतु तुमच्या आमच्यासाठी आनंदाची बातमी, हे प्रोडक्ट तुमचं ऑक्सिजन वाढवायचं काम करतं. माझ्या घरात पण दोन लोक डेथ झाले कोरोना, आमच्या घरात दोन लोक डेथ झाले. तर हे जर मला अगोदर आयडेंटिटी माहीत असेल तर लोक संपर्क. थोडक्यात सांगायचं काय, खूप चांगलं प्रोडक्ट आहे, मन लावून काम करा. पुढच्या दहा ते पंधरा वर्षामध्ये, ज्यावेळी दहा ते पंधरा वर्ष कंपनी लावली ना, तिथं बसलेला प्रत्येक माणूस करोडपती असणार. दहा ते पंधरा वर्ष वेळ झाले, तुम्ही इथं दोन ते तीन वर्ष काम करा, तुमच्या खानदानातला तुम्ही पहिला करोडपती असणार.
Yes, yes.
फक्त फोकस तुमचा पाहिजे. कंपनी एवढी दमदार आहे, जबरदस्त आहे. आज मला सांगा, त्याची गरज किती लोकांना आहे?
सर्वांना.
असं कोण आहे काय मोबाईल, मला मोबाईल नको आहे?
नाही.
हे जेवढं चांगलं आहे ना त्याच्या दहा पटीने हे डेंजर आहे. आणि जे काय कांड करायला लागले ना, जे काय मोबाईल करतात, जे काय मान तीस चाळीस टक्के आजार मोबाईल लागले. ह्याच्यामुळं ब्रेन ट्युमर व्हायला लागला. ब्रेन ट्युमर हे मी म्हणत नाही, हे All India Institute of Medical Science Delhi AIIMS hospital त्यानं दावा केला की ह्याच्यामुळे ब्रेन ट्युमर व्हायला. मग ह्याने रिपोर्ट कुठं पाठवला? डब्ल्यू एच ला. डब्ल्यू एच ऑफिस कुठं आहे? स्वित्झर्लंडला. त्याने पण सर्च केलं. डब्ल्यू एच म्हणजे वर्ल्ड हेल्थ ऑर्गनायझेशन, जागतिक हेल्थ आरोग्य संघटना. त्याने पण सर्च केलं की ह्याच्यामुळे ब्रेन ट्युमर कसा व्हायला लागलाय. ब्रेन ट्युमर व्हायला लागला, ब्लड सर्क्युलेशन बेटर करायला लागलं, ह्याच्यामुळे अटॅक यायला लागला. बरं, एवढं माहीत असून वापरायचं पण बंद करणार आहे का?
नाही.
हे ह्याचं ह्याच्यामध्ये एक हाय इंटेन्सिटी रेडिओ फ्रिक्वेन्सी असते. हाय इंटेन्सिटी रेडिओ फ्रिक्वेन्सी तुम्ही कॉल एक दुसऱ्याला कॉल करता क्षणी डायरेक्ट तुमच्या ब्रेनवर अटॅक करताय, दुसरं तुमचं ब्लड सर्क्युलेशन मंद करताय.
बोलू सर दोन मिनिटं मोबाईलवरती.
बोला बोला बोला, मोबाईल बोला.
हा, मी फौजी म्हणून खूप लोकांना याचं एक उदाहरण देतोय.
विषय
जसं रायफलचं इथनं ट्रिगर वाढला तर एक किलोमीटर आवाज एकदम जातो, त्या गोळीला स्पीड किती असते. तसं मी मुंबईमध्ये, तुम्ही इस्लामपूरमध्ये, मी तुम्हाला मुंबईतनं कॉल केला, किती सेकंदात कॉल आला? एक सेकंद कॉल आला. म्हणजे गोळीचा बाप आहे रेडिएशन. एक थोडक्यात उदाहरण देतोय. हा एक माझा हात दोन आहेत, म्हणजे समजा टावर आहे, हा एक टावर आहे, हा एक टावर आहे. या टावरच्या मधलं जे रेडिएशन रेडिएशन गोळीपेक्षा फास्ट असतं. आणि ह्या रेडिएशनमध्ये एखादा पक्षी, चिमणी, पाखरू, कावळा आला तर तडफडून तडफडून दोन तीन महिन्यात मारायला लागलं. दोन ते तीन महिने या रेडिएशनमध्ये एखादा आलं, दोन तीन महिन्यात मरते. आज पृथ्वीतलावरती साठ ते सत्तर टक्के पक्षीजात संपलेले आहे. तुम्ही डायनासोर बघितलं का? डायनासोर
बघितलं म्हणजे प्रत्यक्ष नाही.
प्रत्यक्ष तुम्ही बघितलाय? नाही बघितलं ना? डायनासोर प्रजाती जशी खतम झाली तशी पुढच्या पाच ते दहा वर्षामध्ये तुम्हाला ह्या पृथ्वीतलावरती पक्षीजात दिसणार नाही, पक्षीजात दिसणार नाही. आपली येणारी पिढी आहे ना, दोन, दुसरी, चौथी, पाचवी पिढी, त्यांना पण ते त्यांना काय होणार डायनासोर सारखं. ते म्हणणार चिमणी बघितली का? चिमणी फुर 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 उडत होती. त्यांना टीव्हीमध्ये दिसणार चिमणी, तर त्यांना चिमणी दिसणार टीव्हीमध्ये, तर प्रात्यक्षिक दिसणार नाही. आणि तुम्ही आम्ही एक प्रकारचा टावर खिशामध्ये घेऊन फिरतोय, टावर. बरं, ह्याचं सोल्युशन काय मग? ह्याचं सोल्युशन जोरदार टाळ्या वाजवा, डॉक्टर सागर जोशी सर. हे तुम्हाला आजारापासून दूर तर करतंय, साथ साथ रेडिएशन पासून जे प्रभाव आपल्या शरीरात पडायला लागलाय त्या रेडिएशन पासून बचाव करतोय. ह्याचा प्रात्यक्षिक सर तुम्हाला डेमो पण देते. जास्तीत जास्त समाज प्रबोधन करा, फोकस ठेवून. तुम्हाला सारखं सारखं म्हणतोय मी, करोडपती करोडपती करोडपती. तुम्ही जे दोन तीन वर्ष काम करा, तुमच्यासोबत सिनियर लोक आहेत, आपण आहोत प्रत्येक. आणि तुमच्यासाठी किती मोठी संधी आहे बघा, प्रत्येक रविवारी पेटकर साहेब त्या ठिकाणी मिटिंग घेतात. वय वर्ष चौऱ्याहत्तर पंच्याहत्तर, त्यांच्या अंगात ऊर्जा बघा, सोळा सतरा वर्ष मुलाची ऊर्जा आहे त्यांच्याकडे. आता ते म्हणतात की मी गावडे साहेबांना बघितल्याशिवाय मला माझं मन भरत नाही, ह्यांना बघितल्याशिवाय माझा दिवस चांगला होत नाही. आणि अशा लोकांकडे बघून आपण काम करतो. आज माझी बाराशे लोकांची टीम आहे, अकराशे बाराशे. इन्कमच्या बाबतीत इन्कम जास्त नाही माझं, साडेसहा सात लाख रुपये इन्कम आलं, परंतु मी एक बेसमेंट तयार केलं. बेसमेंट माझं टार्गेट आहे, इथं कमिटमेंट करतोय, माझं टार्गेट आहे दोन हजार सव्वीस सत्तावीस पर्यंत मी छातीवर हात टाकून सांगतोय, कमीत कमी एक लाख ते दीड लाख लोकांपर्यंत पोहोचणार आहे. दोन आज माझ्या टीममध्ये जवळजवळ एक दहा लोक असे आहेत की त्यांचं लाखाच्या वर इन्कम आहे, दीड लाख, दोन लाख. पाच लोक असे आहेत, पाच सात लोक असे आहेत त्यांचं पन्नास लाख. इथं थकाय नाही होत. कसं असं माहिती आहे का, एखाद्या गोष्टीची तुम्हाला शंभर टक्के माहिती असेल, एखाद्या गोष्टीची कोणत्याही कोणत्याही क्षेत्रामध्ये जावा, एखाद्या गोष्टीची तुम्हाला शंभर टक्के माहिती असेल तर पुढच्याची मानसिकता पाच टक्के ऐकून गेली असतात. आपल्याला पाच टक्के माहिती, पुढचं आपण काय सांगणार? तुम्हाला आत्मविश्वास पाहिजे, ह्या वस्तूवरती भरोसा पाहिजे, मॅग्नेटिक थेरपीवरती भरोसा पाहिजे. सायन्स कुठं एक अधिक दोन अधिक दोन किती चार, सायन्स कुठं फेल झाला नाही. आणि हे पूर्णपणे सायंटिफिक प्रोडक्ट आहे, हे काळाची गरज आहे. जसं मोबाईल घराघरामध्ये आहे, प्रत्येक घरामध्ये दोन दोन चार चार मोबाईल आहेत. हे तुमच्या शेजारला, तुमच्या शेजारचा शेजारी, घराला घर लागून असते, तुमच्या शेजारच्या माणसाला जर तुम्ही नाही सांगितलं तिथं कोण आहे कोण दुसरं जाऊन सांगणार नाही. मग त्यासाठी ऍक्टिव्ह राहा, अलर्ट राहा, दररोज काम शिका, युट्यूबला बघा, मीटिंगला या. बाकी thank you, धन्यवाद सरांनी मला बोलायला संधी दिली. जय हिंद, जय भारत.
नमस्कार गावडे साहेब, अभिनंदन. फार मोठी चांगली माहिती आहे, वेळ काढून दिला. आता आपण जी आतुरतेने वाट पाहतो, आम्ही लई वेळ घेत नाही.